केंद्र सरकारनं गणेशोत्सवामध्ये दिवाळी धमाका आणलेला आहे. GST मध्ये बदल होणार अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्टला केली आणि त्यानंतर काल अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी GST संदर्भातल्या बदलाची घोषणा केली आहे. अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत. सामान्यतः सामान्यांना लागणाऱ्या वस्तूंमध्ये मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळणार असल्याचं कळतंय. बघूया त्याविषयी सविस्तर रिपोर्ट.
गणेशोत्सवातच सरकारचा दिवाळी धमाका. आता करा बंपर खरेदी, GST लागणार कमी. आता फक्त पाच आणि अठरा टक्के GST स्लॅब्स. मोबाईल घ्यायचाय, गाडी घ्यायची तर मग येत्या बावीस सप्टेंबर पर्यंत थांबा, कारण सणासुदीच्या काळात येत्या दिवाळीच्या तोंडावर केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना आणि व्यापाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. आधी जीएसटीचे चार स्लॅब्स होते, त्यातले बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचे दोन स्लॅब्स रद्द केले आणि त्यामुळे देशामध्ये आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच GST स्लॅब्स असतील. सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणं यासह रोजच्या वापरातल्या गोष्टी या स्वस्त होणार आहेत. आरोग्य विमा आणि जीवन विम्यामध्ये पूर्ण सूट मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे सरकारचा हा निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर पासून लागू होणार आहे.
All this will be effective twenty-second September twenty twenty-five, which is the first day of Navratri. The changes in G S T rates of all goods except for pan masala, gutka, cigarettes, chewing tobacco, products like zarda, unmanufactured tobacco, B D, will be implemented with effect from twenty-second September twenty-five. Except for these, for all items, the new rates will come into effect from twenty-second September. I hope I'm clear on that.
दैनंदिन वापराच्या वस्तू आता स्वस्त होणार असल्यामुळे सामान्यांमध्ये आनंदी वातावरण आहे. दैनंदिन वस्तू hair oil, shampoo, toothpaste, brush, साबण यावर आधी अठरा टक्के GST लागायचा, आता मात्र तो पाच टक्के लागणार आहे. पनीर, लोणी, चीज, दुधावर आधारित पेय, त्याचबरोबर प्री पॅक नमकीन, भुजिया आणि फरसाण यावर सुद्धा आता फक्त पाच टक्के GST लागणार आहे. विजेवर चालणारी यंत्र आणि उपकरणं स्वस्त होणार आहेत. एसी, बत्तीस इंचाचा टीव्ही, मॉनिटर, प्रोजेक्टर आणि डिश वॉशिंग मशीन ही सगळी उपकरणं अठ्ठावीस टक्क्याच्या स्लॅब्समध्ये येत होती, आता मात्र त्यावर फक्त अठरा टक्के GST लागणार आहे. जीएसटीच्या नव्या रचनेमुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. यानुसार कृषी उपकरणं, यंत्र आणि काही खतं आणि औषधांच्या जीएसटीच्या दरात कपात केली आहे.
ट्रॅक्टर्सचे टायर्स, स्पेअर पार्ट्स त्यावर आधी अठरा टक्के GST लागायचा, मात्र आता केवळ पाच टक्के लागणार आहे. ट्रॅक्टरला आता पाच टक्के GST लागणार आहे. त्याचबरोबर जैविक कीटकनाशकं, सूक्ष्म पोषक द्रव्य, ठिबक सिंचन स्प्रिंकलर्स आणि बागायती, वनीकरण, मशागत, कापणी यंत्र यावर बारा टक्क्यांऐवजी आता फक्त पाच टक्के GST लागणार आहे. जीएसटीच्या नव्या रचनेमध्ये मुलांच्या पालकांना मोठा दिलासा मिळालाय. शैक्षणिक साहित्यांवरचा GST हटवलाय, त्यामुळे शैक्षणिक साहित्यही स्वस्त होणार आहे. नकाशे, चार्ट्स यावर आधी बारा टक्के GST लागायचा, मात्र आता तो शून्य केलाय. पेन्सिल्स, शार्पनर, क्रेयॉन्स, वह्या, खोडरबर या सगळ्याची जीएसटी मधून मुक्तता केली. केंद्र सरकारनं दिवाळीपूर्वीच जीएसटी मध्ये मोठी सुधारणा केली आहे. यामध्ये आरोग्य आणि जीवन विम्यावरचा कर पूर्णपणे रद्द केलाय. तसंच बारा टक्के असलेली तेहतीस जीवनरक्षक औषधं सुद्धा करमुक्त केली आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय. आरोग्य विमा आणि जीवन विमा पॉलिसी अठरा टक्के आधी लागायचे, मात्र आता तो शून्य करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर थर्मामीटर आता फक्त पाच टक्के जीएसटीच्या स्लॅबमध्ये आहे. तसंच वैद्यकीय oxygen, diagnostic kit, glucometer, test strips, चष्म्याच्या काचा या आता फक्त पाच टक्के स्लॅबच्या अखत्यारीत आहेत. अनेक वाहनांवरचा GST अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आलाय. छोट्या वाहनांवरचे कर सुद्धा कमी केलेले आहेत, त्यामुळे वाहनं स्वस्त होणार आहेत. Petrol, hybrid, L P G, C N G car twelve hundred C C आणि फिफ्टीन हंड्रेड एम एम यावर आता अठरा टक्के GST लागणार आहे. Diesel, diesel hybrid car fifteen hundred C C ते फोर थाउजंड एम एम यावर आधी अठ्ठावीस टक्के GST लागायचा, मात्र आता केवळ अठरा टक्के GST द्यावा लागणार आहे. तीन चाकी गाड्या त्यावर सुद्धा अठरा टक्के GST असेल. Motorcycle three fifty C C आणि त्याहून कमी त्यावर आता अठरा टक्के GST असेल. तर मालवाहू गाड्या त्या सुद्धा आता अठरा टक्के GST स्लॅबमध्येच असतील. GST दरांमध्ये कपात केल्यानंतर आज शेअर बाजारामध्ये त्याचे सकारात्मक परिणाम पाहायला मिळाले.
की ज्या वेळेला केंद्र सरकारने GST कमी केला आहे, त्यावेळेला अर्थातच जे कन्झ्युमर्स आहेत, तुमच्या आमच्यासारखे जे लोक आहेत जे वस्तू आणि सेवा खरेदी करतात, तर त्यांची बचत होणार आहे. पर्यायाने त्यांना तेवढ्याच पैशामध्ये जास्त वस्तू आणि सेवा खरेदी करता येतील. तर त्याचा इम्पॅक्ट असा होईल की हे जे कन्झ्युमर फेसिंग ज्या कंपन्या आहेत त्यांच्या सेल्समध्ये वाढ होईल, त्यांचे प्रीमियम प्रोडक्ट्स वाढतील. त्याचा इम्पॅक्ट आपल्याला या स्टॉक्सवर पाहायला मिळतोय. दुसरी गोष्ट, हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स, विशेषतः हेल्थ आणि टर्म इन्शुरन्सवर GST पूर्णपणे माफ करण्यात आलाय. त्यामुळे स्टार हेल्थ असेल, एस बी I life असेल, H D F C life असेल, या सारख्या स्टॉक्समध्ये बऱ्यापैकी तेजी पाहायला मिळाली.
जीएसटी मध्ये केलेले बदल ऐतिहासिक आहेत, याचा सर्वांना फायदा होईल अशी प्रतिक्रिया राज्य सरकारमधल्या मंत्र्यांनी दिली आहे.
शेतीच्या दृष्टिकोनातून आपल्या जी काही खतं आहेत त्याच्यावर लागणारा कर हा पाच टक्के, पण त्याच्या खत बनवण्यासाठी लागणारे जी काही त्या ठिकाणी प जे काही वस्तू असतात किंवा त्याच्यामध्ये जे काही रॉ मटेरियल लागतं त्याच्यावर लाग त्याच्यावर लागणारा कर हा अठरा टक्के होता. त्याच्यामुळे तो एक माफी काही ठिकाणी माफ करण्यात आला आहे पूर्णपणाने, काही ठिकाणी तो एक समान ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे.
मला वाटतं एक ऐतिहासिक निर्णय झाला. काल अ, त्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. मला या निमित्तानं आपल्या सगळ्या आम जनतेच्या वतीने आपले लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, माननीय आदरणीय अमित भाई असतील आणि विशेष आपल्या देशाचे अर्थमंत्री nirmala sitaraman जे असतील, त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. आणि मला वाटतं देशाच्या या सगळ्या प- विद्यमान परिस्थितीमध्ये जे काही भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय, त्यातून पुन्हा या निर्णयामुळे नवी उभारी घेईल.
राज्य सरकारमधल्या मंत्र्यांनी जरी या बदलाचं स्वागत केलं असलं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी मात्र ट्विट करत टीकास्त्र डागलंय. आठ वर्ष जनतेला लुटल्यानंतर आता बदल सुचलेत, मग आता पेट्रोल आणि डिझेलचे दर सुद्धा कमी करा, अशी मागणी दानवेंनी केली आहे. बदल तर केलेत, आगामी काळात त्याचा सर्वसामान्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे होणारी आर्थिक उलाढाल भारतीय अर्थव्यवस्थेला आणखी बळकटी देणारी ठरेल, हीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.